आपल्या इथली साधारण काही तीन महिने साडेतीन महिने दूध देते, तर तिथले काही सहा महिन्यापर्यंत दूध देते.
कासाची ठेवून बघू शकता मंडळी.
हा, एकदम कम्पॅक्ट ऑर्डर.
हम्म.
हिला अजून एक साधारण एक चार ते पाच दिवस टायमिंग आहे अजून.
बर.
फर्स्ट लॅक्टेशनला हिने सव्वीस लिटर दूध काढलेलं. मिल्क कॅपॅसिटी पंचवीस प्लस ते पस्तीस लिटर पर्यंत गाय आहे.
हम्म. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहत आहात krushi salla YouTube channel. तर मंडळी, तुमच्या आग्रहाखातर आपण माऊली काऊ फार्म चा व्हिडिओ बनवण्याकरिता आलेलो आहे आणि या ठिकाणी बँगलोरवरून टॉप ब्रीडच्या गायींचा लॉट आलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपले भैया आहेत त्यांच्याकडून एक माहिती घेणार आहे गायींबद्दल आणि गायी कशा आहेत त्या पाहणार आहोत. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
सर नमस्ते. तर माझं नाव भाई इंगळे, बारामती तसं तालुका म्हणलं तर इंदापूर आहे, राहायला बारामती नजीक लासुर्णे म्हणून गाव आहे, आपण राहतो.
बर, ठीक आहे. तर आज किती गायी आल्यात?
साहेब टोटल आठ गाई आलेले आहेत, त्यातली एक गाई आता सेल झालेली आहे, ती गेलेली आहे.
बर
आता सध्या सात गाई आहेत गोठ्यामध्ये.
बर बर.
हा,
आणि या लॉटमध्ये गायींचा रेट काय राहणार आहे?
साधारण साहेब एक लाख दहा पासून एक लाख पस्तीस हजारापर्यंत गाय आहेत.
बर बर बर. काय फरक मागच्या दोन तीन महिन्यात जी गाय विकत होती, जी विक्री होती आता गाई, तर त्याच्यात काय रेटमध्ये काय डिफरन्स झालाय का?
हा, बर बर. असं काय वाटत नाही साहेब, आपल्या इथं तर काही नाही, पण बँगलोरमध्ये नक्की फरक आहे.
हम्म.
बँगलोरमध्ये अजून पण दुधाचा रेट वाढलेला आहे, त्याच्यामुळे तिथं जरा खरेदी दरात वाढ झालेलीच आहे.
बर बर
पण अजून आपल्या इथं तसं काय म्हणावं असं नाही, रेग्युलर आहे, चाललेलं आहे.
बर बर बरोबर. म्हणजे आपल्या ज्या गायींचं मार्केट ते बँगलोरच्या रेटवर डिपेंड राहणार आहे.
राईट राईट राईट, बरोबर आहे.
बरोबर. म्हणजे इथला आणि तिथल्या मार्केटचा आपण हिसाब लावू शकत.
त्याचा काय विषय नाही, त्याचा आणि ह्याचा विषय नाही.
बरोबर बरोबर. अं, आताच्या लॉटमध्ये कशा कशा गायी असणार आहेत, त्यांची क्वालिटी कशी असणार आहे?
फर्स्ट लॅक्टेशनच्या ह्या लॉटमध्ये साहेब दोन गायी आहेत, सेकंड लॅक्टेशनच्या पाच आहेत आणि एक अजून एक फर्स्टची होती ती सेल झालेली आहे.
हम्म.
तर त्याच्यामध्ये फर्स्टच्या जे आहेत त्या दाताला काय एक दोन दात आहे, दुसरे एक चार दात आहेत आणि साधारण एक मिल्क कॅपॅसिटी पंचवीस प्लस ते पस्तीस लिटर पर्यंत गाय आहे.
बर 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 बर. हम्म. बर बर बर.
हम्म.
गॅरंटी काय देणार तुम्ही शेतकरी?
साहेब गॅरंटी म्हणजे चार साडाला पूर्णपणे आम्ही बांधील राहतो आणि अंग बाहेरला बांधील राहतो.
बर. हम्म.
उरला विषय दुधाचा, सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्यांसाठी आहे दुधाचा.
दूध आहे. बरोबर
तर साहेब दूध हा विषय असा आहे की गायकडे बघून ठरवलं जातं की दूध किती देईन.
बरोबर
दुधाच्या गॅरंटी खाली की बाबा दूध एवढंच देईन तेवढंच देईन, दुधाच्या गॅरंटी खाली खोटं बोलून गाय सेल करायचं ते बरोबर नाही वाटत.
बरोबर.
फक्त एवढं नक्की सांगेन की मी जर एखाद्याला जर चोवीस लिटर सांगितलं तर ते काही लय झालं तर तेवीस लिटर देईन किंवा एक तर पंचवीस लिटर जर देईन, किंवा एखादी गायचं तीस सांगितलं तर ते अठ्ठावीसशे एकोणतीस देईन किंवा एकतीस बत्तीस देईन, ह्यापेक्षा लय फार काय वेगळा फरक नाही पडत.
हम्म. म्हणजे जास्त पुढे बी जाणार नाही आणि जास्त कमी पण येणार नाही.
हा, कमी बी येणार नाहीत, पण ते उगं दुधाच्या नावाखाली द्यायची गाय बोले तर नाही, ते बरोबर नाही वाटत साहेब, आणि ते चुकीचं आहे साहेब.
म्हणजे पस्तीस बोलायचं आणि द्यायची तीसच, असं नाही काम. हम्म. बरोबर.
मी गाय देतानाच काय असेल ते स्पष्ट बोलून सांगतो. माझ्याकडे एखादी गाय जरी आता शेवटी आम्ही देऊ नाही, आमच्याकडून पण चुकतच, पण जरी गाय बायचानं जरी काही चुकीची फॉल्टेज निघाली तरी मी विकताना सुद्धा सांगूनच शकतो की बाबा असे.
हम्म. बरोबर.
आणि उरल्या गोष्टी बाकीच्या आता नैसर्गिक आजारी पडणे ह्या त्या गोष्टी त्या नैसर्गिक आहेत, त्याला कोण काही करू शकत नाही.
हम्म हम्म. बर बर बरोबर.
पण जेवढं होता येईल तेवढं कोणतीही गाय विकताना की बाबा आम्ही प्रामाणिकपणेच देतो, बाबा जेणेकरून आपल्याकडून तरी काही नाही चुकलं पाहिजे.
बर. हम्म हम्म.
काही देताना फार काळजीपूर्वक देतो.
आणि असं वाटतं की बाबा आपलं पण चांगलं व्हावं आणि पुढच्याचं पण चांगलं व्हावं.
हम्म, हम्म, हम्म.
ज्यावेळेस पुढच्याचे आशीर्वाद चांगले लागतील त्याच वेळेस आमचा हा बिझनेस होणार, नाही तर नाही होणार.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
विषय काय होतो, आता गोरगरीब गाय घेतात आपल्याकडनं, कोण कोण पैसे अनेक प्रकारे साठवून पैसे गाय घेतात. आमची भूमिका अशी नसते की बाबा त्या व्यक्तीचं पुढे जाऊन हे व्हावं, पण बाय चान्स कधी कधी नैसर्गिक, ही शेवटी सजीव प्राणी, कधी काय होईल याला सांगता येत नाही.
बरोबर. बरोबर आहे. मशीन नाही ते.
हे जर पुढच्या दहा मिनिटाचं सांगता येत नाही की याला काय होईल काय नाही, पण तरी पण त्यातले त्यात आपण आमच्याशी प्रामाणिक राहून शंभर टक्के चांगली गाय देण्याचा प्रयत्न करतो की बाबा जेणेकरून पुढच्याचं पण चांगलं व्हावं.
हा ना, ते तर आहेच. बरोबर बरोबर. अं, लॉट उतरून आता किती दिवस झाले?
दोन दिवसापूर्वी लॉट उतरलेला आहे साहेब, दोन दिवसापूर्वी उतरलेला
दोन दिवस. बर. अं, काय तिकडून अं, प्रवासातून काय आल्यानंतर इथं काय त्यांना त्रास वगैरे ट्रेस येतो का?
आहे. काय होत नाही साहेब, पण तसं जर जाणवलं आम्हाला तर आम्ही मेग्लोडाईन म्हणा किंवा वेदनाशामक कोणतंही त्याच्यावरची इंजेक्शन करतो.
हम्म. बर.
बाकीच्या गोष्टी कॅल्शियम म्हणा, फॉस्फरस म्हणा, तर त्या गोष्टी आम्ही त्यांना देतो.
हम्म. बर.
आणि जरी दिल्या गाय पुढे जरी सेल झाल्या तरी आम्ही पुढच्याला पण सांगतो की बाबा तुम्ही हे हे करा.
हम्म, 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 हम्म. बर बर बर. हम्म, आता महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं गाई दिल्यात तुम्ही?
आता सध्याला ह्या लॉटमधल्या तर म्हणलं तर साहेब आता ह्या दोन गायी यवतमाळला दिल्यात, ह्या तुम्हाला धावतो मी थोड्या वेळाने.
बर बर.
ह्यातल्या दोन गायी आता यवतमाळला दिल्यात.
हम्म.
म्हणजे महाराष्ट्रातला असा भाग नाही की मी तिथं गाय दिली नाही.
बर.
आता मध्यंतरी मागच्या आठवड्यामध्ये साहेब मी रत्नागिरीमध्ये नरेंद्र पारकर म्हणून आहेत, रिटायर इंजिनियर आहेत, तर त्यांची एवढे जिद्दी व्यक्ती ते की त्यांनी गाय घेतल्या.
बर बर. बर बर.
त्यांच्या भागात तसं जर म्हणलं तर गायींसाठी भौगोलिक परिस्थिती म्हणावाशी नाही.
बरोबर.
दुसरा विषय असा आहे की चाऱ्याचा प्रश्न आहे, तरी पण त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा आम्हाला खरंच त्या भागात, कोकण भागामध्ये आम्हाला गायीच्या विषयी क्रांती घडवून आणल्यासारखं करायचंय की बाबा गाई हे नाही म्हणलं तरी चालेल, त्या भागात फार तुरळक प्रमाणात गायी आहेत, पण त्यांना असं एक दाखवायचं, एक मॉडेल तयार करून दाखवायचं की बाबा ह्या गायी आम्ही इथं आणून सक्सेस करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म. सक्सेस करू शकतो. बरोबर.
पण त्यांनी फार जिद्दीत ते मला वाटतं कोल्हापूर सारख्या ठिकाणावरून गायीचा चारा उपलब्ध करतात, पण त्यांनी गायी नेल्या आणि त्यांचा रिझल्ट पण चांगला आहे.
बर बर. हम्म.
मी वाटलंच तर तुम्हाला नंबर पण देईन, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल.
बर बर. किती नेले त्यांनी गाई?
त्यांनी आता गायी सध्या दोनच नेल्या साहेब, त्यांना गायी घ्यायच्या होत्या पाच, पण मी त्यांना काय म्हणलं की तुम्ही स्टार्टला सेटअप नवीन उभा करताय तर दोनच गायी बघा, त्यांचा रिझल्ट घ्या, गाय व्यवस्थित सेट केल्यानंतर मग दोन गायी घ्या.
बर. हम्म, हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. म्हणजे एक त्यांना पण जास्त लोड नको आणि
नाही एकदम कोणतंही म्हणजे हे क्षेत्र असे साहेब, तुम्ही अनुभवी असाल तर ठीकच आहे, काय अडचण नाही, पण ह्याच्यामध्ये जर तुम्ही भरपूर प्रमाणात जर वन टाइम जर गाय घेतल्या तर गाय सेट करण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम येतो.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
प्रॉब्लेम म्हणजे काय होतं की गाय कोणती गाय आजारी पडली, काय झालं, तर त्याच्याकडे पूर्ण लक्ष देता येत नाही.
बरोबर.
जास्त क्वांटिटीत गाय असल्या तर दोन तीन चार गायांपर्यंत माणूस व्यवस्थित लक्ष देतो की बाबा ही गाय आजारी पडली, हिला ट्रीटमेंट करून घ्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण बाय चान्स जास्त गाय वन टाइम खरेदी केल्यानंतर थोडंसं दुर्लक्ष होतं.
दुर्लक्ष होतं आणि ताण पण येऊ शकतो जास्त.
त्याच्यामुळं स्टेप बाय स्टेप जर गाय घेतल्या ना तर माणूस व्यवस्थित टिकून राहतो आणि जी वर्षभराची दुधाची जी क्वांटिटी आहे ती एकसारखी टिकून पण राहते.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एकदम गाय तुम्ही खरेदी केल्या तर तिची क्वांटिटी एकदम वाढते, पण नंतर ड्राय पिरियडमध्ये त्याचा खर्च वाढलेला असतो, उत्पन्न कमी झालेलं असतं.
बरोबर. खर्च वाढतोय. बरोबर.
त्याच्यामुळे तो पण गाय ख- खरेदी करताना विचार करावा.
हम्म, हम्म.
अनुभवी लोक आहेत त्यांना तर काय सांगायची गरज नाही, पण जे ह्या व्यवसायात नवीन आहेत किंवा नवीन गाय खरेदी करतात ह्या लोकांनी त्याची पण जराशी काळजी घ्यावी.
बरोबर. बरोबर बरोबर.
हम्म.
आणि अ, आता जे रत्नागिरीचं कस्टमर म्हणला तुम्ही, यवत ते यवतमाळचा कस्टमर, बरं, अ, ते तुमच्याकडे गाई खरेदी केले, तुम्ही इथून ट्रान्सपोर्टची ही सगळी सुविधा करून द्या.
सगळे सोय सगळे सोय ट्रान्सपोर्टची सगळी सोय करून देतो आपण.
बरं. हम्म.
पण मी तुम्हाला हे लांबचे का सांगितले की बाबा हे यवतमाळ भाग झाला, कोकण भाग झाला, तिथं गायी नाहीत.
बरोबर.
गायीच्या आपल्या भागापेक्षा तो भाग अजून एक सात आठ वर्षांनी मागं म्हणलं तरी चालेल.
महागच चालेल.
पण अशा भागात सुद्धा लोकांची मानसिकता आहे की आम्ही गायी घेऊन काहीतरी करू शकतो, त्यांना आपण सपोर्ट करायचं काम आपण करतो साहेब.
बर बर.
की बाबा काय जरी झालं तरी आपण त्यांच्याशी जे सल्ला जो म्हणतात लय काही नाही, पण आपल्याला जे जमन तेवढं आपण करू शकतो त्यांच्यासाठी.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. जमल तेवढं तर. बरोबर. आणि जर त्यांना काही म्हणजे आता तिथं पोहोचली गाई, दोन चार दिवसात काय अडचण आली, म्हणजे आजारी पडली, तरी पण तुम्ही इथून मार्गदर्शन.
हा, तर हेतून त्यांना आम्ही इंजेक्शन, आता तुम्हाला सांगतो रत्नागिरी सारख्या ठिकाणी अं, साधे मेडि मेडिसिन सुद्धा उपलब्ध नाही झालं गायींना, तर आम्ही इथून सगळं मेडिसिन त्यांना गाडीतच पाठवून दिलेलं होतं.
बर बर. हम्म, हम्म.
काय थोडंफार जे कमी पडलेलं त्यांनी कोल्हापूरमधून उपलब्ध केलं.
बर बर. हम्म, हम्म, हम्म.
जे जेवढं होता होईल तेवढं आपण प्रयत्न करतो साहेब थोडं.
हा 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 हा. बरोबर आहे.
तुम्हाला सांगू काय काय कस्टमर असे आहेत एवढ्या लांबून येतात ना, असं वाटतं की त्यांच्याकडे बघितल्यावर खरं की सारखं वाटतं की असे काय कस्टमर आहेत की जरी शेजारी येऊन बसले तर गायकडे सुद्धा बघत नाहीत.
विश्वास. हम्म, हम्म. बर बर.
म्हणजे साहेब तुमच्यावर आम्हाला विश्वास आहे, तुम्ही आम्हाला तुमच्या ह्यानेच विश्वासाने गाय द्या.
हम्म, हम्म, हम्म. हा हा.
त्यावेळेस आपल्या मनात असा प्रश्न येतो की बाबा हा माणूस जर आपल्यावर एवढा विश्वास ठेवत असेल तर त्याच्याशी आपण कसं वागलं पाहिजे, हा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे.
वागलं पाहिजे, बरोबर आहे. हम्म.
एखादी व्यक्ती आपल्याकडे गाय घ्यायला येते, आज मी म्हणतो लाख रुपये म्हणा, दोन तीन गाय घेतल्या तर दोन तीन लाख, एवढी मोठी रक्कम आपल्या जवळ देऊन एवढा मोठा विश्वास ठेवतात म्हणजे फार विशेष आहे.
बरोबर. विषय हा ना, बरोबर आहे.
हा
आता महिन्याला जवळपास किती लॉट आणता तुम्ही?
साहेब कधी तीन लॉट येतात, कधी चार लॉट येतात.
चार लॉट आहेत.
आता काय आहे तिथं पण बँगलोरमध्ये गायींचे रेट भरपूर आहेत.
बरोबर.
तर आम्ही किती जरी सांगितलं तरी स्थानिक लोक त्यांचे त्यांचं बी चुकत नाही, कारण तिथे इथं जर एवढ्या पैशात उपलब्ध गाय होत असते तर ते बँगलोरचे काही जास्त पैशाने थोडीच घेणार आहेत.
हम्म, हम्म. बरोबर.
पण त्याच्या मागे बी कारण तशी आहेत.
हम्म, हम्म.
मार्केट काय जास्त आहे बाबा बँगलोरचं, की त्याच्या मागं गाईचं दुधाचं प्रमाण जास्त आहे.
हम्म.
म्हणजे जो पिरियड राहतो आपल्या इथली साधारण गाय तीन महिने साडेतीन महिने दूध देते, तिथले काही सहा महिन्यापर्यंत दूध देते.
बर.
जे वार्षिक सरासरी जर काढली तर आपल्या गाईपेक्षा एक आपल्या गाईने जर एक पन्नास साठ टक्के जर दूध दिलं वार्षिक सरासरी तर ही गाय सत्तर ऐंशी टक्के दूध देते.
हम्म, हम्म, हम्म. बर बर बर.
आजारी पडण्याचं प्रमाण कमी आहे, जरी पडले तरी रिकव्हरीचे चान्स भरपूर आहेत.
हम्म. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही बँगलोरवरून गाय आणतो, ब्रीड चांगलं आहे.
बरोबर.
आता ते सध्या जर म्हणलं तर थर्ड जनरेशनमध्ये आहेत, पण विषय काय राहतो की तिथं गव्हर्न तुम्हाला तर सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
हम्म.
गव्हर्नमेंटने काम केल्यामुळं ब्रीड कोणतं आहे हे कुणालाच माहित नाही. जे लोक बँगलोरवरून जाऊन आलेत, ज्या आपल्या भागातले शेतकरी म्हणा, ऑल महाराष्ट्रातले शेतकरी बँगलोरला गेलेले आहेत बऱ्यापैकी, तिथं दोन लाख रुपयाची जरी गाय घेतली तरी ब्रीड हे कुणालाच आजपर्यंत माहित नाही.
हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे ब्रीडवर काम झालंय गव्हर्नमेंटच्या मार्फत, पण रेकॉर्ड नाही त्याचं.
ब्रीडवर गव्हर्नमेंटच्या मार्फत काम झाले पण रेकॉर्ड नाही, कारण की शेतकऱ्यांना माहिती नाही की बाबा आता तिथले जर डॉक्टर आले तर ते डॉक्टर त्यांच्या ह्यानेच सिमेंट भरतात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना माहित नाही की गाय कोणत्या सिमेंटचे.
हम्म. हम्म. सिमेंट
हा मोठा प्रॉब्लेम आहे, बाकी दुसरं काही नाही.
पण ब्रीडवर तर चांगलं काम चाललंय.
ब्रीडवरती प्रॉपर काम केलंय. बँगलोरची जर गाय म्हणलं ना तर तुम्ही एका अभ्यास म्हणून तुम्हाला सांगतो, पंजाबला सुद्धा बेंगलोरच्या गाई फाउंडेशनसाठी वापरल्या सिमेंटसाठी की बाबा हा, तर बेंगलोरची गाय कशीच ऐकत नाही कोणत्याच गोष्टीने.
बरोबर. हम्म. हम्म.
पंजाबने सुद्धा बेंगलोरच्या गायी वापरलेल्या आहेत फाउंडेशनसाठी.
बरोबर बरोबर.
आता येतात गाई इकडे, पंजाबच्या गाई इकडे काय तिकडे काय, पण बँगलोरची गाई ऐकत नाही कुणालाच.
हम्म हम्म हम्म. आ- बर. पण म्हणलं तर बँगलोरची गाय चांगली का त्या बाबतीत का पंजाब?
साहेब तसं जर म्हणलं तर बँगलोरची तर गाई चांगलेच आहे, त्यात काही विषय नाही. पण पंजाब हे आपल्यापेक्षा पण दहा वर्षांनी पुढे ॲडव्हान्स आहे.
पुढंच आहे. बरोबर.
पंजाब सिमेंटच्या बाबतीत खूप ॲडव्हान्स झालेलं आहे.
खूप ऍडव्हान्स.
फक्त काय होतं, तिथली भौगोलिक परिस्थिती आणि आपली त्याच्यामध्ये फार साम्य आहे. गारव्याचं वातावरण आहे, आपल्या इथलं उष्णता आहे आणि गाईला सलग चार दिवस सलग एकसारखा प्रवास आहे. तर त्या प्रवासामुळे काय होते, गाय पूर्ण वीक होते. तिथं आले की तिला थायलेरिया म्हणा, बबिशिया म्हणा ह्यासारखे आजार होते आणि गाय वीक झाल्यामुळे तिला कोणती रोगप्रतिकारक शक्ती कमी होते गायची, झपाट्याने आजार लगेच बळवतात की गाय त्या दगावण्याचे चान्स जास्त राहतात.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि तसं जर म्हणलं तर बँगलोरची भौगोलिक परिस्थिती आपल्यापेक्षा थोडीशी उष्ण आहे आणि आपली परिस्थिती नॉर्मल आहे त्यापेक्षा दोन टेम्परेचर कमी आहे मला वाटतं.
हम्म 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 हम्म. बर.
तर त्याच्यामुळं तिथली गाय आपल्या इथं लगेच सेट होते.
हम्म हम्म हम्म.
ऐक
आणि आता ह्या ज्या गायी आहेत आपल्या आत्ताच्या ह्या लॉटच्या, यामध्ये अं, किती टायमिंग असणार आहे गाईत आणि किती वेळ आहेत?
साहेब, ह्यातल्या दोन गायी वेलेले आहेत.
बर.
एक गाई सेल झाली, एक आता तानपीच वेलेली आहे सकाळी.
हम्म.
बाकीचे आठ दहा आठ दहा दिवस टायमिंग असणारे गाई आहेत सगळ्या टोटल.
बर. म्हणजे एक सा- साधारण एखाद्या शेतकऱ्याने जर या गायी घेतल्या तर लगोलग अं, त्यांच्या घरी जाऊन वेणारच आणि ते इन्कम सुरूच आहे म्हणायचं.
हा काय ओ सुरूच. आणि काय काय शेतकरी असेच आहेत की बाबा आम्हाला जरी गाभण गाय घेतली तरी इथनं वेल्यानंतर नेतात.
होय का?
हा, की जेव्हा प्रवासात काय होऊ नये, घरी गेल्यानंतर काय त्रास होऊ नये, ते असं पण आहे.
म्हणजे प्रवासात ते हा बरोबर बरोबर. हम्म,
कधी गाभण गाय घेऊन पण वेल्यानंतर नेतात.
हम्म. काहींना वाटतं की ख- खरंच ह्या बँगलोरच्या आहेत का नाहीत असं शंका वाटते.
बरं बरं, त्यात त्याचा एक विषय सांगतो साहेब तुम्हाला.
हम्म.
मी शेवटी तुम्हाला ह्या गायींचे व्हिडिओ देतोच बँगलोरमधले, तुम्ही वाटलंच तर युट्यूबवर तुमचे अपलोड करा.
हम्म.
आणि कसं होतं की बाबा हा माल माझा बँगलोरचा आहे, त्याचं लय लय अतिशयोक्ती करून विकण्यात बी लय काही हे नसतं की बाबा हाय हे बँगलोरचीच गाय, ह्यात काही विषय नाही, पण ही बँगलोरची बघा आणि हे असं बघा, ते अतिशयोक्ती करण्यातले हे अर्थ नसतो.
हम्म. बरोबर. आहे तर आहे.
आणि एक मी माझं प्रामाणिक म्हणणं असेच आहे, खरंच अंतःकरणापासून म्हणतो, जर कोणत्या शेतकऱ्याला जरी बाबा शंका काय असेल माझ्या गायीविषयी म्हणा किंवा माझ्या व्यवहाराविषयी म्हणा, मी ज्या कोणत्या गोष्टी तुमच्याशी संवाद साधतो, अगदी तळमळीने सांगतो साहेब, जर खरंच त्या माणसाला जर काय प्रॉब्लेम असेल ना तर त्यांनी कमेंटच्या माध्यमातून सांगावं.
हम्म.
फक्त ते कमेंट करताना एक त्याला अनुसरून असावी त्या गोष्टीला आणि त्या काहीतरी तथ्य असावं त्या बोलण्यात.
हम्म. बरोबर बरोबर
उगं करायची म्हणून करण्यात बी काय अर्थ नाही. पण जर खरंच त्या गोष्टीत जर तथ्य असेल तर मी कायमस्वरूपी त्याची दखल घेईन, कायमस्वरूपी दखल घेईन.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. नाही, काहीच अडचण
फक्त जरी माझं काय जरी चुकत असलं तरी मला आवर्जून सांगावं.
काहीच अडचण नाही. तर मंडळी, अशा पद्धतीनं तुम्हाला जर काही शंका असतील आणि काही ह्या व्हिडिओतले मुद्दे राहिले असतील जे की तुम तुम्हाला त्या गोष्टींची माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंट करू करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये ज्या शेतकऱ्यांनी जेवढ्या जेवढ्या कमेंट केल्यात त्या कमेंटला अनुसरून आपण पूर्ण माहिती देण्याचा पुढच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करू. आता सध्या ज्या गायी आहेत त्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. दादा, आता ही जी गाय दाखवताय आपण हिची काय डिटेल आहे?
साहेब, हे सेकंड लॅक्टेशनला आहे, सहा दात.
बर.
फर्स्ट लॅक्टेशनला यांनी सव्वीस लिटर दूध काढलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
ह्या वेताला एक साधारण सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध देईल देईन.
सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध देईल.
अजून एक आठ ते दहा दिवस टायमिंग आहे.
आठ ते दहा दिवस टायमिंग आहे. मंडळी बघू शकता आपण, अं, कास केलेली आहे. आठ ते दहा दिवस या गायला टायमिंग आहे. अं, दादा, या गायची किंमत काय राहील?
साहेब, हे काय आपण फायनल म्हणजे एक लाख पंधरापर्यंत देऊ.
एक लाख पंधरा हजारापर्यंत. बर. अं, ही जी दुसरी दाखवताय तिला?
साहेब, हा पण काही सेकंड लॅक्टेशनलाच आहे, दाताला सहा दात आहे.
हम्म हम्म. बर बर.
ही गाय थोडीशी बिग साईज आहे, साधारण एक तीस ते बत्तीस लिटर ह्याने पहिला रोज दूध दिलंय, पण तीस प्लस दूध नक्की काढेन ह्या वेताला.
हम्म हम्म हम्म. बर. तीस प्लस. बरोबर. आणि किंमत काय राहील?
अजून ह्याला पंधरा दिवस टायमिंग आहे. ही गाय एक लाख पंचवीस हजाराच्या आसपासची आहे.
हम्म हम्म. बरोबर बरोबर. आणि कासला पण एकदम व्यवस्थित, सड पण एकदम अं, चारी समान आहेत.
हा, सगळे जिथल्या तिथं काय जे पाहिजे ते सगळे तिला.
बरोबर बरोबर. हम्म. तर मंडळी बघू शकता, ही एक गाय आहे ही.
हा, ही गाय सकाळी वेली साहेब, हिला खाली कालवड झालेली आहे.
हम्म हम्म. बर.
दाताला दुसऱ्या वेताला आहे, पण दाताला चार दातच आहे.
हा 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 हा.
हिला पहिला रोल एक चोवीस पंचवीस लिटर पिळी, ह्या वेताला सव्वीस सत्तावीस लिटर दूध देईल.
बर बर. कास कासाची ठेवून बघू शकता मंडळी.
हा, एकदम कम्पॅक्ट ऑर्डर,
हम्म. यालाच ब्रीड म्हणायचं थोडक्यात.
एक नंबर टॉप ब्रीडची गाय.
बरोबर. इथल्या गायी बघू आपण. दादा, या गायची काय डिटेल आहे?
हे फर्स्ट लॅक्टेशनला आहे साहेब, हिला अजून पंधरा दिवस टायमिंग आहे. प्युअर ब्रीडचं वासरू आहे हे.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
दाताला दोन दात आहे.
दोन दात आहे का?
हा, हे साधारण एक लाख तीस हजाराच्या आसपासचे आहे
हा हा. बरोबर. पहिला रोज काय दूध काढेल पहिला रोल?
पहिला रोल. साहेब, पहिला रोल चौदा चौदा लिटर पिळेल, म्हणजे एका दोन टायमाचं अठ्ठावीस लिटर दूध काढेल.
अठ्ठावीस लिटर.
हम्म.
तुमची गॅरंटी काय राहील?
साहेब, पहिला रोल आता काय, पण तरी पण मी चार साडाला अंगाला पूर्णपणे बांधील राहील.
बर बर बर. पहिल्या रोलला गॅरंटी नसते थोडक्यात मला.
पहिला रोलला काय आता ते, पण दूध एकशे टक्का देत आहे अंदाज.
हा, पण अंदाज लावू शकतो की आपण एवढं दूध देऊ शकते गाई.
नक्की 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 नक्की.
आणि ही पण बिग साईज आहे गाई.
हो हो.
तर अं, हिची काय डिटेल राहील?
हे काही सेकंड लॅक्टेशनला आहे.
हम्म हम्म हम्म.
तिला पहिला रोल अठ्ठावीस लिटर पिळलेले, दाताला सहा दात आहे.
बर बर. हम्म हम्म हम्म.
ह्या गायची किंमत एक लाख वीस हजारापर्यंत होईल.
एक लाख वीस हजार पर्यंत.
ही
ही फर्स्ट लॅक्टेशनला आहे, दाताला चार दात आहे.
हम्म
हिला अजून एक साधारण एक चार ते पाच दिवस टायमिंग आहे अजून.
चार ते पाच दिवस टायमिंग आहे मला.
हा,
काय रेट होईल हिचा?
ही एक पंधरा पर्यंत आहे.
दुधाला कशी चालेल का?
अं, साधारण साहेब ही पहिला रोला वासर आणि माझ्या हिशोबाने सत्तावीस सव्वीस सत्तावीस लिटर दूध द्यायला, पंचवीस प्लस तर आराम दूध द्यायला पाहिजे.
आरामशीर देईन.
ब्रीड चांगला आहे, अडर क्वालिटी एक नंबर आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आणि ही जी लास्टची दाखवताय ते?
अं, हे थर्ड लॅक्टेशनला आहे साहेब.
हम्म
अं, हिला सेकंडला साधारण एक पंचवीस ते सव्वीस लिटर पिळलेली.
बर बर.
हिची बी एक अजून एक पंधरा दिवस टायमिंग आहे.
हम्म हम्म हम्म.
हिची एक साधारण किंमत एक लाख दहा ते एक लाख पंधराच्या आसपास राहील.
दाताला कशी जुळली का?
हे जुळलीच आहे पूर्ण गाय.
बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीनं या संपूर्ण गायी आहेत. दादांनी आपल्याला सर्व डिटेल दिलेले आहेत. तुम्ही या देखील इकडे बघू शकता, ह्या गायी एक वेलेली आहे ही. तर तुम्हाला अशा गायी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच संपर्क करू शकता माऊली काऊ फार्म येथे. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, तोपर्यंत नमस्कार.
नमस्ते.